रिक्षात बसलेल्या प्रवाशाचे एक तोळ्याचे दागिने रिक्षा चालकाने प्रवाशाला परत करून प्रामाणिकपणा आणि माणुसकी दाखवली.
रिक्षात एका महिला प्रवाशानं सोन्याचे एक तोळ्याचे दागिने चांदीचा ऐवज विसरला होता. रिक्षाचालक नंदू चव्हाण यांनी प्रामाणिकपणे वाहतूक पोलिसांकडे तो ऐवज स्वाधीन केला. हा प्रकार बुधवारी घडला. वाहतूक शाखेचे फौजदार रवींद्रनाथ भंडारे यांनी दागिने पंचनामे करत ताब्यात घेतले असून मालकांचा शोध पोलीस घेत आहेत. नंदू चव्हाण यांनी सैफुल इथल्या दोन महिला प्रवाशांना बसवलं, तर अन्य महिला प्रवासी जुना विजापूर नाका येथून बसवले. या तीनपैकी दोन महिला रंगभवन इथं उतरल्या आणि अन्य एक महिला माणिक चौक इथं उतरली. पुढे गेल्यानंतर चव्हाण यांच्या रिक्षात दागिन्यांची बॅग सापडली. त्यानंतर त्यांनी या महिलेचा शोध घेतला, त्या सापडल्या नाहीत. त्यामुळे त्यांनी वाहतूक शाखेचे फौजदार भंडारे यांच्याकडे ते दागिने परत केले आहेत.
अ, पाच तारखेला संध्याकाळी साधारणतः सहा ते साडेसहाचे दरम्यान अ, काही लोक एक ऑटोवर अ, बसले अ, सैफुल चौक अ, सैफुल चौकला आणि ते माणिक चौकला जाऊन ते उतरले होते. अ, त्याच्यात त्यांच्या काही सामान सुटला होता, त्याच्यापैकी एक अंगठी पण होती जे खूप किमती होती. अगोदर मी जे ऑटोवाले होते नंदू चौहान, त्याच्या त्यांनी प्रामाणिकपणे ते लिहून दिलं, त्याचा मी कौतुक केलं आहे आणि डिपार्टमेंटच्या वतीने त्यांचा धन्यवाद पण केला आहे की त्यांनी दिलेलं आहे. आणि दुसरा ते आपल्याकडे ते सामान आलेलं आहे, ज्यांच्या पण आहे ते येऊन पोलिसांकडून, ते ट्रॅफिक पोलीस आहे त्यांच्याकडे आहे किंवा आयुक्त आलेला, ते येऊन ते आपलं सामान घेऊन जावं आणि आपण त्यांना.